पुण्यात काँग्रेसच्या हातात मशाल. काँग्रेस ठाकरे सेनेचं जागावाटप जाहीर. कोणता पक्ष किती जागा लढवणार?
पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष कार्यकर्त्यांचं समजून घेऊन, ऐकून घेऊन त्यांच्यासाठी आम्ही दोन्ही पक्ष हे दोन्ही महानगरपालिका एकत्रित लढणार आहोत.
पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर महाविकास आघाडीत फूट पडली, तर दुसरीकडे काँग्रेस आणि ठाकरे सेनेनं पुण्यात युतीची घोषणा केली. एवढंच नव्हे तर काँग्रेस आणि ठाकरे सेनेनं जागा वाटपाचा आपला फॉर्म्युलाही जाहीर केला.
आमचे अध्यक्ष असतील किंवा आमचे सर्व सहकारी असतील, बसून एक सीट वाटपाच्या फॉर्म्युल्यावर त्या ठिकाणी पोचलेलो आहोत आणि त्या फॉर्म्युल्याप्रमाणे Shivsena आणि आमची आघाडी पुणे महापालिकेमध्ये निश्चितपणे या ठिकाणी झालेली आहे, हे आम्हाला आपल्याला सांगायला आनंद वाटतोय. पंचेचाळीस जागा या शिवसेनेनं एबी फॉर्म द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही जवळजवळ साठ जागा एबी फॉर्म पहिल्या टप्प्यात देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू असल्यानं ठाकरे सेना आणि काँग्रेसनं आपापसात बोलणी सुरू केली होती. या चर्चेत मनसेही सहभागी झाली. मात्र मनसेला अपेक्षित जागा न मिळाल्यामुळे मनसेनं काँग्रेस आणि ठाकरे सेनेच्या या युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. मात्र कोणत्या पक्षाला किती जागा पुण्यात देण्यात आल्या त्यावर एक नजर टाकूया. पुणे महापालिकेत ठाकरे सेनेला पंचेचाळीस, काँग्रेसला साठ जागा देण्यात आल्या. मात्र मनसेनं बत्तीस जागांची मागणी केली होती. त्यापैकी ठाकरे सेनेनं एकवीसच जागा दिल्या. त्यामुळे मनसेनं या युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हे असं असलं तरी ठाकरे सेना मात्र मनसेला सोबत घेण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती ठाकरे सेनेनं दिली आहे.
मनसेबरोबर आमची वेगळी चर्चा चाललेली आहे की म्हणजे त्यांची एक खूप मोठी यादी होती, परत मग दोन चर्चा झाल्या. आदित्य शिरोडकरजी जे आमच्या वतीने त्यांच्याशी बोलत होते, त्यांची शेवटची एक यादी बत्तीसची आलेली आहे आणि एकवीस पर्यंत तरी देखील आमची चर्चा हा अंतिम स्वरूपात झालेली आहे. अजून थोडेफार काहीतरी वरखाली करून घेऊन ती चर्चा होईल.
खरं तर दोन हजार सतरामध्ये पुणे महापालिकेत शिवसेनेला दहा, काँग्रेसला केवळ नऊ जागांवर विजय मिळाला होता. आता शिवसेनेत फूट पडली आहे. त्यानंतरही पुण्यातल्या कोथरूड, हडपसर, पर्वती, दत्तवाडी आणि वडगाव शेरीमध्ये ठाकरे सेनेचा प्रभाव आहे. तर कसबा पेठ, पुणे कॅन्टोन्मेंट, शिवाजीनगर आणि मध्यवस्तीत काँग्रेसचा प्रभाव आहे. आता पुण्यात भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वेगवेगळे लढत असताना काँग्रेस आणि ठाकरे सेनेनं एकीचा नारा दिला. त्यामुळे महायुतीतील मतांमध्ये फूट पडली असताना काँग्रेस आणि ठाकरे सेनेचं एकीचं बळ महायुतीला रोखण्यात यशस्वी होणार का आणि पुणेकर काँग्रेस ठाकरे सेनेला स्वीकारणार का, याकडेही राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.